नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत मित्रांनो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा जतशहराच्या राजकारणात रोज नवनवीन उलाटापालट सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे जतच्या राजकारणाला कलाटणी देणारी एक महत्वपूर्ण घटना आज घटली आहे भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट पक्षातील मोठ्या पदाधिकाऱ्यांनी माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वावर ठाम विश्वास व्यक्त करून काँग्रेस पक्षात जाहीर पक्ष प्रवेश केलाय या दोन विद्यमान नगरसेवकांसह विविध पक्षाच्या प्रभावी कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे हाती घेतलेले निशाण आगामी जत नगर परिषद निवडणुकीच्या दृष्टीने काँग्रेस पक्षासाठी शुभ संकेत मानले जाते आजच्या पक्षप्रवेश सोहळ्यामुळे जत शहरात काँग्रेस पक्षाची ताकद गगनाला भेटल्याचे चित्र दिसून येते प्रवेश करणाऱ्यांमध्ये भाजपाचे विद्यमान नगरसेवक प्रकाश माने आणि भाजपाचे विद्यमान नगरसेविका जयश्री शिंदे यांचा देखील समावेश होता पक्षप्रवेश सोहळ्या दरम्यान प्रवेश करणाऱ्या सर्वांचेच माजी आमदार सावंत यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले यावेळी बोलताना त्यांनी जतच्या विकासासाठीच्या ध्येयावर भर दिला सावंत म्हणाले जत शहराच्या विकासासाठी आता सर्वसामावेशक आणि भक्कम नेतृत्वाची अत्यंत गरज आहे शहरातील प्रमुख नेत्यांनी आणि युवा शक्तीने आज माझ्या नेतृत्वावर आणि काँग्रेस पक्षाच्या धोरणावर जो विश्वास दाखवला आहे तो केवळ राजकीय प्रवेश नसून जतच्या जनतेचा विश्वास जिंकण्याच्या दिशेने टाकलेला आहे हे एक आणि मोठा आणि निर्णायक पाऊल आहे या सर्व कार्यकर्त्यांनी मदतीने आपण शहराचा विकास निश्चितच करू या प्रवेशामुळे प्रवेश सोहळ्याला माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते अप्पाराया बिरादर हे देखील उपस्थित होते दोन विद्यमान नगरसेवकांसह शहरातील प्रभावी युवा नेतृत्वाच्या काँग्रेसमधील प्रवेशामुळे आगामी जत नगर परिषद निवडणुकीत काँग्रेस पक्षाची ताकद अधिकच वाढल्याचे चित्र दिसून येते तर मित्रांनो याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा